श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आज आपण बनवूया व्हेज नगेट. व्हेज नगेट काय असतात हे तुम्ही बघू शकताय, मी हे बनवलेले आहेत. आता कृती बघूयात. इथं मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली आहे. इथे बघा, मी चाट मसाला, चिली फ्लेक्स आणि आपलं काळं मीठ घेतलं आहे आणि भाज्या मी आता त्याचा मेनू लावणार आहे. तर मी कोबी कापला, इकडे मिरची, अद्रक, लसूण ठेचून घेतलं आहे, एक कॅबेज कापून घेतलं आहे, तर गाजर कापलं आहे, मिरची, अद्रक, लसूण ठेचा बघा इथं ठेवला आहे मी. बाकीचं मी मेनू लावला आहे. आता मी डायरेक्ट सगळं मिक्स करायला घेणार आहे बघा. आणि हवं असेल तर मी अजून लावा. इथे बघा, मी सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या, सिमला मिरची, फ्लावर, फरसबी, पत्ताकोबी. आपण तुमच्या आवडीनुसार काय असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आणि आता मी त्यात ब्रेड क्रम्स घालणार आहेत. ब्रेड क्रम्स कशाचे, तर आपला लादीपाव, सॉरी, लादीपावने ब्रेड असतो, तो मिक्सरला बारीक करायचा, थोडा कढाईमध्ये गरम करून घ्यायचा, नाही गरम केला तरी चालेल, तो याच्यात घालायचा आणि थोडा गरम करायचा. तो आपल्याला नंतर लागणार आहे थोडा क्रिस्पी. शक्यतो शिळा ब्रेड असला ना तर तो घ्यावा. हे बघा, हा मी बिना भाजलेला घेते आणि अर्धा भाजून घेणार आहे, जेणेकरून तो बाइंडिंग होईल आणि पाणी पिईल. आता भाज्यांमध्ये जेवढं पाणी असतं तेवढं त्यात घालून घ्यायचं आहे ब्रेड क्रम. तुम्ही थोडा बटाटा घालू शकता किंवा थोडं पनीरही घालू शकतात अजून. आणि असं छान मी वळून घेणार आहेत. हे बघा, इथं मी लावला आहे मेनू. हे पहा, ब्रेड क्रम असं थोडं मी भाजून घेणार आहे, कारण त्यात मॉइश्चर असतं ना आणि ते आपल्याला नगेटवर लावायचं आहे. नगेट सगळे असे गोल करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीचा शेप द्या तुम्ही, गोल करा, सर्कल करा किंवा सिलेंडर शेप द्या. तिथं तर सिलेंडर शेप दिलेला आहे, तो सिलेंडर शेप देऊन घ्यायचा. छोटे छोटे छान असे गोल गोल नगेट करायचे आणि एकीकडे ब्रेड क्रम्ब चांगले भाजून घ्यायचे, जरा ब्राउनिश होतात. सगळे नगेट असे वळून झाले ना की याला थोड्या वेळ फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. सगळे नगेट्सला मी आकार देऊन घेते आणि मग नंतर ते थोड्या वेळ सेट होण्यासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवते एक 5 ते 10 मिनटं. एकीकडे मी स्लरी बघा, एकदम अशी पातळ अशी लागते. नगेट नंतर फ्रीझरला ठेवलेले होते, आता ते फ्रीजरच्या बाहेरून काढले फ्रीझरला, कारण मला लगेच करायचं. तुम्ही नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि नंतर ते ब्रेड क्रममध्ये टाकते, घोळवते आणि डबल कोट करते. म्हणजे सेम प्रोसेस डबल करायची. ब्रेड क्रममध्ये घोळायचं, परत स्लरीमध्ये टाकायचं, परत ब्रेड क्रममध्ये. असे मी सगळे नगेट करून घेते.
बघा दिसतंय, असे सगळे नगेट करून घेतल्यावर ते परत ते फ्रीजरला ठेवायचे. फ्रीजरला ठेवा, तुमच्याकडे जर वेळ असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवू शकतात तुम्ही. ही रेसिपी आदल्या रात्री किंवा एक दिवस अगोदरही करून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी नुसतं डीप फ्राय करायचं, जेणेकरून आपलं वेळ वाचतो, हे खराब होत नाही. कारण की आता आपण बाहेरचं कुठलंही पाणी वापरलं नाही. जे मॉइश्चर आहे पहा, मी फ्रीजरला ठेवलेलं तुम्हाला दाखवते. जे मॉइश्चर आहे ते फक्त भाज्यांमधलंच आहे, वरनं कुठलंही पाणी वापरलेलं नाही. तुम्ही हे असंच्या असं डीप फ्रीजरला एक 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकतात, एअरटाईट डब्यात ठेवून, एअरटाईट डब्यात किंवा आपलं पिशवीमध्ये ठेवून, झिपलॉकच्या पिशवीत ठेवून तुम्ही डीप फ्रीजरला ठेवू शकता. आणि एक तास अगोदर काढायचं आणि मग ते तळून डायरेक्ट आपण खाऊ शकतो. इथे बघा, इथे सगळं झालंय, तर आता तळायला घेतलंय. छान असं मीडियम आचेवर, मंद आचेवर नाही, मीडियम आचेवर, मध्यम आचेवर सगळे नगेट असे छान छान असे तळून घ्यायचे. आणि आता तुमच्यासाठी सर्व करते. इथं बघा त्या टीचर आमच्या टेस्ट करताना, हे बघा असं छानसं असं प्रेझेंटेशन केलं त्या नगेट्सचं. आणि आता फायनल लुक तर कसा वाटला नक्की कळवा.